अकोला जिल्ह्याच्या मध्यभागी चोहोट्टा देवरी फाट्याजवळ एक जुनाट वेताळबाबा मंदिर आहे. या मंदिरापासून हाकेच्या अंतरावर एक खार नाला आहे, जो पावसाळ्यात तुडुंब भरून वाहत असे, पण उन्हाळ्यात कोरडा ठणठणीत पडायचा. हा नाला तसा सामान्यच होता, पण त्याच्या शेजारील रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या अनेक लोकांसाठी, विशेषतः अकोट अकोला मार्गावर प्रवास करणाऱ्या कापूस व्यापाऱ्यांसाठी तो एका वेगळ्याच विचारांचा केंद्रबिंदू बनला होता. अजूनही कित्येक वर्षांपूर्वीची गोष्ट आहे, जेव्हा कापसाचा व्यापार तेजीत होता आणि बैलगाड्यांमधून कापूस घेऊन जाण्यासाठी व्यापारी रात्री अपरात्री या मार्गावरून प्रवास करत असत. दिवसा हा मार्ग सुरक्षित वाटायचा, पण रात्रीच्या काळोखात वेताळबाबाच्या मंदिराची सावली आणि त्या खार नाल्याची भयान शांतता एक वेगळंच वातावरण निर्माण करायची. अनेक दशकांपासून या मार्गावर एक रहस्यमय आकृती आडवी जात असल्याची कुजबूज होती. सुरुवातीला लोक याला केवळ अफवा मानत होते, पण जसजसे अनुभव येऊ लागले तसतशी ही भीती खरी वाटू लागली. तिला पाहणारे लोक तिच्या विचित्र वागण्यामुळे आणि तिच्याजवळून येणाऱ्या एका वेगळ्याच वासामुळे तिला चुडेल म्हणू लागले. मात्र हे सत्य नव्हते. ती कोण होती? ती होती शेजारच्याच गावातील एक चांगल्या कुटुंबातील महिला, जिचे नाव राधा होते. राधाचं कुटुंब सुखी होतं, पण एका काळरात्री या मार्गावर त्यांना भीषण अपघाताला सामोरे जावे लागले. कापसाने भरलेल्या एका भरधाव ट्रकने त्यांच्या बैलगाडीला धडक दिली. या अपघातात राधाचे आईवडील, तिचा लहान भाऊ आणि तिचा पती सर्वजण दुर्दैवाने जागीच मरण पावले. राधा मात्र चमत्कारिकरित्या जिवंत राहिली, पण या घटनेने तिच्या मनावर आणि शरीरावर खोलवर आघात केला. या भयानक घटनेने राधाची मनस्थिती पूर्णपणे बिघडली. अपघाताचा धक्का इतका जबरदस्त होता की तिचे मानसिक संतुलन ढासळले. दिवसा तिला शांत झोप लागायची, कारण दिवसाच्या गजबजाटात तिला अपघाताची आठवण तीव्रतेने होत असे, पण रात्रीच्या शांततेत तिला अपघाताची ती भयान रात्र आठवत असे आणि तिच्या डोळ्यासमोर तिचे कुटुंब दिसत असे. त्यामुळे ती रात्रभर घराबाहेर पडायची आणि त्याच खार नाल्याजवळच्या रस्त्यावर फिरायची. रात्रीची भटकंती आणि मदतीचा हात. रात्रीच्या वेळी जेव्हा चंद्र आकाशात लुकाछुपी खेळायचा आणि रस्त्यावर सामसूम असायची, तेव्हा राधा त्या रस्त्यावर एकटीच फिरत असे. तिचा पेहराव जुना आणि फाटलेला असायचा, केस विस्कटलेले असत आणि तिच्या चेहऱ्यावर एक रिकामेपणा जाणवत असे. ती बैलगाड्या किंवा इतर वाहनांच्या मागे धावत असे, कधी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असे तर कधी फक्त त्यांच्याकडे पाहत राही. तिच्या विचित्र वागण्यामुळे आणि तिच्या मनातल्या अस्वस्थतेमुळे येणाऱ्या एका विशिष्ट वासामुळे, ज्याला लोक कुजलेल्या मांसाचा वास म्हणत, पण तो खरं तर तिच्या शरीराच्या अस्वच्छतेमुळे आणि मानसिक स्थितीमुळे येत असे, अनेक लोक तिला पाहून घाबरून जायचे. बैलगाडीचे बैल देखील तिच्या विचित्र हालचालींमुळे भांबावून जायचे आणि जागेवरच थांबायचे. मात्र काही लोक असेही होते ज्यांना तिच्या विचित्र वागण्यामागे काहीतरी दुःख दडलेले आहे हे जाणवत असे. काही दयाळू बैलगाडीवाले जे रात्रीच्या वेळी कापूस घेऊन जात असत, त्यांनी तिला घाबरण्याऐवजी मदतीचा हात दिला. त्यांच्या शिदोरीतील भाकरी, भाजी किंवा इतर काही पदार्थ शिल्लक राहिल्यास ते तिला प्रेमाने देत असत. राधा ते शांतपणे स्वीकारायची आणि खायची. तिची भूक कदाचित त्या शारीरिक आणि मानसिक धक्क्यातून आलेली असायची. काही वेळा तर ती गाडीच्या मागे धावत असे. कदाचित तिला कुणाची तरी सोबत हवी असे किंवा तिला काहीतरी सांगायचे असेल, पण तिच्या बिघडलेल्या मनस्थितीमुळे ती काहीही बोलू शकत नसे. एकदा एका तरुण व्यापाऱ्याने, ज्याचं नाव रघुनाथ होतं, त्याने तिच्याकडे लक्ष दिलं. रात्री तो खार नाल्याजवळ पोहोचला.
तेव्हा त्याने तिला एका दगडावर बसलेले पाहिले. तिच्या डोळ्यात पाणी होतं. रघुनाथने धीर करून तिच्याजवळ गेला आणि विचारले, आई, काय झालं तुला? काही मदत हवी आहे का? राधाने त्याच्याकडे पाहिले. तिच्या डोळ्यात एक क्षणासाठी काहीतरी चमकले, जणू काही तिला समजलं होतं. तिने फक्त मान हलवली. रघुनाथने तिला आपल्या शिदोरीतील भाकरी दिली. तिने ती स्वीकारली आणि खाल्ली. रघुनाथने गावातील काही जुन्या जाणत्या लोकांशी बोलून या महिलेची चौकशी केली आणि त्याला तिच्या दुर्दैवी भूतकाळाबद्दल कळले. सहानुभूती आणि मदतीचा हात. कालांतराने त्या भागातील लोकांना राधाच्या दुर्दैवी कथेबद्दल कळू लागले. काही समाजसेवक आणि ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन राधाला मानसिक उपचारांसाठी मदत केली. सुरुवातीला ती उपचारांना प्रतिसाद देत नव्हती, पण हळूहळू तिच्यावर योग्य उपचार झाले आणि तिची मनस्थिती सुधारू लागली. तिला एका सुरक्षित आणि प्रेमळ वातावरणात ठेवण्यात आले, जिथे तिला तिच्या दुःखातून बाहेर पडण्यास मदत मिळाली. आजही त्या वेताळबाबाच्या मंदिरापासून खार नाल्यापर्यंतचा परिसर रात्रीच्या वेळी शांत असतो, पण आता ती भयाण भीती नाही. लोकांना आता कळले आहे की ती चुडेल नव्हती, ती फक्त एक दुर्दैवी महिला होती, जिने आपल्या आयुष्यात एक भयानक अपघात अनुभवला होता आणि त्यामुळे तिची मनस्थिती बिघडली होती. अकोला जिल्ह्यातील चोहोट्टा देवरी फाट्यावरील वेताळबाबा नजीकच्या त्या खार नाल्यापाशी घडलेली ही कहाणी आपल्याला हेच शिकवते की अनेकदा ज्या गोष्टी आपल्याला भीतीदायक किंवा गूढ वाटतात, त्यामागे एक वेगळेच, अधिक मानवी सत्य दडलेले असते. अंधश्रद्धा आणि भीती पसरवण्याऐवजी आपण सहानुभूती आणि मदतीचा हात पुढे केला पाहिजे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.